आहे मित्रांनो आमच्या या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिलांना आता कुठे अर्ज भरावा लागणार आहे.
शासनानं का घेतला निर्णय? आजच जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचे काम अंगणवाडी सेविकाद्वारे होणार आहे. या योजनेसाठी नोंदणीचं काम आता मर्यादित स्वरूपात येत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे, असं राज्य शासनाच्या शासन निर्णयात म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत त्यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. पण आता या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांद्वाराच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, असंही या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. यांच्याकडून अर्ज स्वीकारण्यास अधिकार आजपासून रद्द. बघा, यांच्याकडून अर्ज स्वीकारण्याचे अधिकार आजपासून रद्द. पहिलं आशा सेविका केंद्र, दुसरं सेतू सेविका केंद्र, तिसरं आपले सरकार सेवा केंद्र, 4 नंबर समूह संघटक, 5 नंबर CRP अंतर्गत शहरी ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन, 6 नंबर मदत कक्ष प्रमुख, 7 नंबर सिटी मिशन मॅनेजर, 8 नंबर ग्रामसेवक यांच्याकडून आता कुठल्याही प्रकारचा अर्ज भरण्यात येणार नाही लाडकी बहीण योजनेचा.
शासन निर्णय काय आहे ते बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांचा माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक 2/9/24 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक CRP, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेविका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे.